नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे झाड आपल्याला दिसत असेल तर हे कांचन म्हणजेच कांचनारचं औषधी गुणधर्मयुक्त असं झाड आहे. तर ह्याच कांचनारचे औषधी गुणधर्म आपण बघणार आहोत. आपण बऱ्याच वेळा ही गल्लत करत असतो की यालाच आपट्याचे पानं समजून आपण ते दसऱ्याच्या दिवशी वाटत असतो, पण हे कांचनार वनस्पती आहे. तर याचेच काय औषधी गुणधर्म आहेत त्याविषयी माहिती ह्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर कांचनार ह्या झाडाला इंग्लिशमध्ये ऑर्चिड ट्री असं म्हटलं जातं. याचं जर आपण बघितलं तर याची साल, याचे पानं, याचे फुलं आणि याच्या ज्या काही शेंगा असतात त्या सगळ्या औषधी गुणधर्मयुक्त मानल्या जातात. तर यापासनं आयुर्वेदामधलं कांचनार गुगुळ हे औषध बनवलं जातं. तर त्याच औषधाचे आणि ह्या वनस्पतीचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपण जाणून घेऊयात यामध्ये काय घटक आहेत, याचे पोषण मूल्य काय आहे. तर यामध्ये टॅनिन नावाचा घटक आढळत असतो, यामध्ये फ्लॅवोनाइड्स आहेत आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स, अनेक मिनरल्स, विटॅमिन्स यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर याचे औषधी गुणधर्म नेमके काय आहेत तेच आता आपण जाणून घेऊया. तर पहिला औषधी गुणधर्म थायरॉइडमध्ये हे फायदेशीर ठरतं. आयुर्वेदामध्ये कांचन गुगुळ नावाचं जे औषध बनवलं जातं तर हे हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम दोन्हीमध्ये सुद्धा उपयोगी ठरत असतं. त्यानंतर आपल्याला कुठेही गाठ झालेली असेल, कोणतंही ट्यूमर असेल तर ते ट्यूमर घालवण्यासाठी, आपल्या शरीरातील सूजन कमी करण्यासाठी हे वनस्पती उपयोगी ठरणार आहे. आपलं पचन सुधारते, आपल्याला भूक लागत नसेल, अपचन होत असेल, आपल्या पोट वारंवार फुगत असेल, गॅसेसचा त्रास असेल तर अशा वेळेस हे उपयोगी ठरत असतं. आतड्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा हे कांचनार वनस्पती उपयोगी ठरणार आहे. स्त्रियांमधील त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी, त्यांची पाळी नियमित नसेल, त्यांना पाळी दरम्यान जास्त वेदना होत असतील, ल्युकोरिया म्हणजेच त्यांच्या अंगावरनं पांढरा पदर जात असेल तर त्यावेळेस सुद्धा ही वनस्पती उपयोगी ठरणार आहे. त्वचेच्या विविध समस्या असतील तर त्वचेच्या विविध समस्येमध्ये जसं की फंगल इन्फेक्शन असेल किंवा कोणतेही त्वचेचा एक्झिमा वगैरे, सोरायसिस वगैरे त्यावर सुद्धा हे उपयोगी ठरणार आहे. आपलं ब्लड प्युरिफायर म्हणजेच रक्त शुद्ध करण्यामध्ये हे उपयोगी ठरत असतं. आपल्याला चेहऱ्यावर पुरळ आले, कुठेही फोड झाले तर त्यामध्ये सुद्धा उपयोगी ठरणार आहे, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट्स सापडत असतात आणि हे अँटीऑक्सिडंट्स त्वचेच्या आरोग्यासाठी उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर आपले हाडं दुखत असतील, संधिवात असेल तर संधिवातामध्ये त्यामध्ये आपल्याला हातापायांना सुजन येते, वेदना असतात, तर सुजन आणि वेदना कमी करण्याचं काम हे कांचनार वनस्पती करणार आहे. विविध प्रकारचे फंगल इन्फेक्शन दूर करण्याचे काम करते. विविध प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे ते सुद्धा कमी करण्याचं काम हे कांचनार वनस्पती करणार आहे. तर याचा उपयोग नेमका आपण कसा करावा, तर याच्या सालीचं चूर्ण 1 ते 3 ग्राम चूर्ण आपण घेऊ शकतो. तर त्याचा काढाचं सेवन आपण करू शकतो किंवा कांचनार गुगुळ किंवा गुळिका नावाची टॅबलेट मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपण देऊ शकतो. याचे फुलं, याचे पानं आपण औषधी गुणधर्म म्हणून वापरू शकतो. तर हे कांचनार वनस्पती आपण त्याचं सेवन करत असताना नेमकी आपण काय काळजी घ्यावी, तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे वनस्पती तुम्ही सेवन करू नये. त्याचबरोबर स्तनदा माता असेल म्हणजे स्तनपान करणारी माता असेल किंवा गरोदर स्त्री असेल त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करावं आणि याचं सेवन करत असताना प्रमाणामध्येच याचं सेवन केलं गेलं पाहिजे, कारण याचा जर आपण जास्त सेवन केलं तर याने पोटदुखी आणि जुलाबचा त्रास होतो. तर हे होती ही आयुर्वेदामधील कांचनार वनस्पतीची संपूर्ण माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.